तर ओव्हरऑल सगळे काउंटर बघितले, ajmera fashion काय आहे पूर्णपणे आपण बघितले. तर आशा करतो की कोणाला तरी ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि तसं की आपल्या चॅनलवर आहे ना मॅडम, ज्या महिला आहेत ना त्यांचे बिझनेस आपण छोटे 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 मोठे दाखवतो.
नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये, जो की Surat मधील सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरर मानला जातो. तर मित्रांनो, आजची जी व्हरायटी बनणार आहे ना, जकाट डिझाईनची कलेक्शन सिल्क पॅटर्न ही व्हरायटी मी आपल्यासमोर आणलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जो आहे ना स्किप न करता कंटिन्युअसली पहा, कारण की कलेक्शन तर मी भरभरून आणलेलीच आहे, खूपच सुंदर कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेलीच आहे. तसेच आपण जे आपले व्ह्युअर्स आहे, ज्यांचे नवीन नवीन क्वेश्चन्स येतात आपल्या माइंडमध्ये, नवीन नवीन प्रश्न येतात की मॅडम आम्ही अशा ऑर्डर कसं करणार, प्लस आम्हाला ऑर्डर कसं मिळणार, प्लस ट्रान्सपोर्टेशनचं काम कसं असणार, हे काही छोट्या छोट्या गोष्टी आहे जे आपण व्हिडिओमार्फत कंप्लीट करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला मी सांगू इच्छिते, आपण ज्या काउंटरमध्ये उभे आहोत ना सध्याला, इथे सिल्क काउंटरच्या कलेक्शनमध्ये आपण उभे आहोत आणि या कलेक्शनमध्ये, या डिपार्टमेंटमध्ये 500 रुपयापासून कलेक्शनची सुरुवात होते. तर चला मित्रांनो, आपण वन बाय वन जे कॉन्सेप्ट पाहूया. सर्वप्रथम मी आपल्याला जगात पॅटर्नचा एक नवीन कॉन्सेप्ट जे आहे मी ते आपल्यासमोर आणलेली आहे. ह्याला पैठणी साडी देखील म्हटलं जातं. तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्टचा आपण इथे मोरपंख डिझाईन म्हणजे कलंकारी वर्क पॅटर्न जे आपण आपल्यासमोर आणलेले आहात, एक ब्युटिफुल कॉन्सेप्ट म्हणायला हरकत नाही आहे. पल्लू आपण पाहत आहे, पल्लूमध्ये देखील हाय रिच कलर कॉम्बिनेशनचा डिझाईन आपल्याला भेटतोय. तर मी कम्प्लिटली तुम्हाला जो आहे ना डिझाईन सांगू इच्छिते. तर पाहू शकता तुम्ही हा डिझाईन आपला जो पदरचा भाग आहे ना, बॉक्स आयटम पदरचा भाग आपल्याला इथे दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट म्हणायला हरकत नाहीये. 6.5 मीटरची साडीची कम्प्लिटली लेंथ आपल्याकडे राहणार आहे. ब्लाऊज देखील आपल्याला इथे आपल्याकडे अवेलेबल होऊन जातो. तर मित्रांनो, कुठलीही कलेक्शन आपण जर इथे तुम्हाला आवडली असेल ना, स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्ही ॲज अ कशा म्हणजे ह्याच्यामध्ये कलर्स कसे असतात किंवा ह्याच्यामध्ये डिझाईन्स किती येतात किंवा ह्याचे प्राइजेस काय आहे ते तुम्हाला सर्व संपूर्णपणे माहिती जे आहे ना तुम्हाला स्क्रीनच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करणारे ऑनलाईन टीम आपल्याला कम्प्लिटली सांगून जाईल. तर मित्रांनो, नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आणलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही रेड कलर कॉम्बिनेशनची ब्युटिफुल कॉन्सेप्ट साडी म्हणायला हरकत नाही आहे. तर किती ब्युटिफुल साडी आहे पाहू शकता तुम्ही. ॲज अ ह्याच्यावरती जे जरी वर्कचा कॉन्सेप्टचं आपल्याला काम दिसतोय ना मित्रांनो, Surat मध्ये ना सर्वात जास्त आपल्याला जरीचा कॉन्सेप्टची साड्या इथे मिळतात. कारण का? कारण की Surat सिटी आहे ना जरीच्या वर्कमुळे नाव गाजवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता जरीच्या कॉन्सेप्टमध्ये भरभरून नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्याकडे भेटून जातं. किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सध्याला लग्न समारंभाचे आता दिवस येऊ लागलेत, फंक्शन्स आता सध्याला येऊ लागलेत, कारण की आपल्या सध्याला सीझन तेच चालू आहे. त्या सीझन अकॉर्डिंग असल्या कलेक्शन आपण जो आहे आपल्याकडे अजमेरा फॅशनकडे इथे येऊन तुम्ही पर्चेसिंग करू शकता. ते देखील तुम्हाला ॲज अ मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये आपल्याकडे ते सगळ्या कलेक्शन अवेलेबल होऊन जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट आहे, ही देखील तुम्ही पाहू शकता जकाट डिझाईन आहे, जसं की मी आपल्याला सुरुवातीला सांगितलेले आहे. जकाट डिझाईनचा पॅटर्न मी आपल्यासमोर ह्या व्हिडिओमध्ये आणलेली आहे. तर मित्रांनो, फर्स्ट टाइम जर तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहत असाल, कशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायचं असेल ते तुम्हाला मी सांगू इच्छिते. तर मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर आहे, स्क्रीनवरती नंबरमध्ये तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट साधायचा, WhatsApp करायचा आहे आणि तुम्ही तिथे हाय मेसेज टाकलात ना तर तुम्ही हवेल तिथे इन्फॉर्मेशन तिथे सांगू शकता की आपल्याला साडीचं कलेक्शन पाहायचं किंवा ड्रेसचं कलेक्शन पाहायचं आहे. तर आपली ऑनलाईन टीम काय करते, आपल्याला तिथे एक PDF पाठवून देते. त्या PDF according आपल्याला जो कलेक्शन आवडतो ना तो कलेक्शन फॉरवर्ड करायचा आहे आपल्याला. फॉरवर्ड केल्यानंतर त्याची आपल्याला छोटीशी एक बिल बनवून आपल्याला पाठवून दिलं जाईल. एक रफली बिल असतो, तो रफली बिल तुम्हाला पाठवण्यात येईल जाईल. त्या बिलनुसार जर तुम्हाला कुठल्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत किंवा कुठल्या वस्तू तुम्हाला काढायच्या आहेत त्या रफली बिलमध्ये तुम्ही करू शकता. आणि तुमचं कम्प्लिटली अकॉर्डिंगली बिल झाल्यावरती तर तुमचा जो स्टॉक आहे ना इथून डिस्पॅच होऊन जातं त्याच दिवशी. तर इकडनं डिस्पॅच झाल्यानंतर आपल्या सिटीपर्यंत येण्याची जी कम्प्लिटली ड्युरेशन पिरियड असते ना ते मिनिमम 7-8 दिवसाचा असतो. आणि प्लस पॉईंट काय मित्रांनो माहिती आहे का, म्हणजे प्रत्येक सिटीमध्ये त्याचा ड्युरेशन पिरियड डिफरंट डिफरंट असतो बरं का. म्हणजे समजून घ्या महाराष्ट्रामध्ये 7 दिवस तर साऊथमध्ये 8 दिवस, अशा प्रकारचे एक ड्युरेशन पिरियड असतं. ते वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला जे ड्युरेशन टायमिंग असतं ना ते कम्प्लिटली आपल्याला आमची ऑनलाईन टीम आपल्याला कम्प्लिटली सांगून देते की आपल्या सिटीपर्यंत ह्या ह्या दिवसाचा टाईम लागेल. तर मित्रांनो, आपल्या इथे सिटीपर्यंत आलं ना तर तिथून आपल्याला फोन येईल की आपला पार्सल आलेला आहे, तर तिथून आपण जे आहे ते पार्सल आपण रीच करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ऑनलाईन ऑर्डर द्यावं लागेल. जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायचं नसेल तर पर्सनली जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर ॲड्रेस जे आहे ना ते डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन राहणार आहे ॲड्रेसमध्ये. तर मी तुम्हाला थोडंफार एक छोटीशी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगू इच्छिते. रेल्वे स्टेशन आहे बरं का, आपलं Surat चं मेन स्टेशन आहे. Surat स्टेशनवरून जस्ट 3 किलोमीटरच्या अंतरावरती आपला Raghukul Textile Market आपल्याला भेटून जातो. Raghukul Textile Market नंतर 15 नंबर लिफ्ट असतो. 15 नंबर लिफ्टमध्ये आपल्याला 3rd फ्लोअरवरती यायचं आहे. 3rd फ्लोअरवरती आपण आलं की आपल्याला ajmera fashion भेटून जातो.
तर तुम्ही ॲज अ पर्सनली देखील व्हिजिट करू शकता. तर माझ्या मते मित्रांनो, आपला मोठा बजेट आहे आणि तुम्हाला कलेक्शन ठेवायचं आहे आणि तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्वतःहून नवीन सुरुवात करायचा आहे, तर मला म्हणायचं आहे की तुम्ही फर्स्ट टाईम व्हिजिट करणं फार अतिउत्तम. म्हणजे जर तुम्ही व्हिजिट केलात ना, असं नाही आहे की तुम्ही अजमेरा फॅशनलाच व्हिजिट करा. इथं सुरतमधील भरपूर आपल्याला होलसेलर्स असे भेटतात जे आपल्याला कलेक्शन आवडणार ना आवडणार ते आपल्यावर डिपेंड आहे. पण मला एवढं म्हणायचं की आपल्याला जर बिझनेस टाकायचंच असेल तर सगळ्याकडे तुम्ही रिसर्च करून आपल्या अजमेरा फॅशनला येणं हे फार गरजेचं आहे. कारण की तुम्ही जर बाहेरचे कलेक्शन बघून येऊन जेव्हा तुम्ही अजमेरा फॅशनकडे येताल ना, तेव्हा तुम्हाला आपल्या अजमेरा फॅशनच्या आणि बाहेरच्या जेवढे डिफरन्सेस आहेत ना ते तुम्हाला स्वतःहूनच कळून येईल. तर तुम्ही पाहताय ना किती कॉन्सेप्ट मी ब्युटिफुल कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे. हे सिल्क जकात पॅटर्नचे तुम्ही पाहू इच्छिता, हा जो आपला पल्लू राहणार आहे, पल्लूमध्ये तुम्ही डिझाईन पाहू शकता किती ब्युटिफुलचा डिझाईन आपल्याला पदरमध्ये दिसतोय. टेसल्स आपल्याला इथे दिलेले आहेत. साडीवर ओव्हरऑल साडीवरती जे आपल्याला जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला दिसतो, साडी तर खूपच सुंदर आहे ना बघताय मित्रांनो. तर अशाच अकॉर्डिंगली आपल्याला एक नवीन कॉन्सेप्टची साडी मी आणलेली आहे. ही साडी तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे, प्लस जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला दिसणार आहे, प्लस सिरोस्की डायमंडचं काम आपल्याला इथे दिसणार आहे. सोबत तुम्ही ते पाहू इच्छिता बिग बॉर्डरच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला सिरोस्कीचं काम येतं, किती सुंदर पद्धतीने ते तुम्हाला काम दिसतोय. आणि पाहू शकता मित्रांनो किती ब्युटिफुल ह्याच्यामध्ये डबल कलर लेअर शेडिंगचं काम आपल्याला दिसतोय. सोबत आपण पदर पाहू शकता, पदरमध्ये देखील आपल्याला अशाच पद्धतीचा बॉर्डर मिळणार आहे. सोबत तुम्ही असं पाहू शकता टेसल्स आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर मित्रांनो कॉन्सेप्टची आपल्याकडे कमी नाही आहे, पण कमी काय आहे माहिती आहे का, की तुमच्यासारखे जे नवीन युवक आहेत जे स्वतःचा बिझनेस सुरुवात करणार आहे त्यांना पाहिजेल ती एक मेन मॅन्युफॅक्चरर सापडत नाही, पाहिजेल ती मेन गायडन्स त्यांना समजत नाही आहे. तर आमच्या थ्रू आम्ही तुम्हाला मेन गायडन्स प्रोव्हाइड करतो, मेन प्रोडक्ट आपल्याला प्रोव्हाइड करतो, ते देखील कमी किमतीने ॲज अ फॅक्टरी रेटने आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. अजून काय हवं आहे मित्रांनो, फक्त संधी नका गमावू. स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा, व्हॉट्सॲप करा. व्हॉट्सॲप करून जे आहे तुम्ही घरी ऑनलाईन ऑर्डर मागवू शकता. नाही जमलं तर पर्सनली व्हिजिट देखील तुम्ही करू शकता. तर मित्रांनो कॉन्सेप्ट कसं वाटलं नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.